नमस्कार, welcome back to my channel Sneha smart kitchen. आज बघूयात कच्च्या पपईची भाजी. त्यासाठी मी पपई घेतलेली आहे ही. बघा, ह्याची साल काढून मी बारीक कट करून घेतलेले आहेत पपई. हिरवी मिरची, कढीपत्ता, हळद, हिंग, आपलं जिरे, मोहरी फोडणीसाठी आणि तूप घेतलेलं आहे. कढई ठेवलेली आहे मी, त्यामध्ये घालत 1 चमचा तूप. आता घालत मोहरी, जिरे, मिरच्या, कढीपत्ता, हिंग, हळद, थोडंसं परतून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये घालूयात पपई, सगळी घालून घेते पपई. आता एकत्र करून थोडंसं पाणी घालून अगदी बारीक गॅसवरती आपण ही शिजवून घेऊयात. हे बघा, पाणी घातल्यानंतर आपण याच्यामध्ये भाजी शिजत आल्यानंतर मीठ घालूयात. आता ही झाकण लावून बारीक गॅसवरती भाजी शिजवून घेऊयात. बघा, भाजी शिजत आलेली आहे. जितकं मी पाणी घातलं होतं त्या ह्याच्यामध्येच ही भाजी शिजलेली आहे. बघा, अगदी मी बारीक गॅसवरती शिजवलेली आहे ही भाजी. आता ह्या भाजीमध्ये घालत चवीप्रमाणे मीठ, ओलं खोबरं, गूळ, तुम्ही साखर घातली तरी सुद्धा चालेल, आणि ओली कोथिंबीर. आता आपण हे एकत्र करून एक वाफ काढून घेऊयात. वाफ काढून झालेले आहे. आता ही भाजी आपली तयार आहे. बघा, तुम्हाला ही पपईची भाजी कशी वाटली कमेंट करून सांगा, लाईक करा आणि जे माझ्या चॅनलवरती नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.